आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
केंद्र. मी सुनील गुलाबचंद गांधी, हरिभाई देवकरण, श्री आदिनाथ महाराज दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष आणि पंचकल्याणक मा प्रतिष्ठा महामहोत्सव समितीचा स्वागताध्यक्ष. सोलापुरामध्ये पंचवीस वर्षानंतर परमपूज्य पट्टाचार्य आचार्य एकशे आठ विशुद्ध सागर महामुनिराज यांच्या सान्नि यांच्या आश मंगल मंगल आशीर्वादाने आणि त्यांच्या परमपूज्य शिष्यांच्या आज्ञानुवर्ती शिष्य सौम्यसागरजी महाराज, त्याचप्रमाणे सारस्वत सागरजी महाराज, त्याचप्रमाणे जयंत सागरजी महाराज, त्याचप्रमाणे विभव आचार्य विभवसागर यांचे शिष्य परमपूज्य शिष्य विभ विभावस्वर आणि जैन शुद्धोस सागरजी शुद्धोपयोग सागरजी महाराज आणि क्षुल्लक श्री शुद्धसागरजी महाराज यांच्या सान्निध्यामध्ये आशीर्वादाने त्यांच्या मार्गदर्शनाने गांधीनाथा रंगजीमध्ये पंचवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर या पाच दिवसामध्ये पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव सकल जैन समाज व श्री आदिनाथ महाराज दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट शुक्रवारपेठ यांच्यातर्फे हा साजरा होत आहे, संपन्न होत आहे. या ठिकाणी या ह्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र, त्याशिवाय महाराष्ट्राच्या बाहेरील प्रांतातील एम पी यू पी वगैरे भागातून बरेचसे श्रावक उपस्थित. साधारणतः दररोजची या ठिकाणी उपस्थिती जैन बांधवांची, जैनेतर बांधवांची अडीच ते तीन हजार आहे. या सर्वांची सकाळच्या नाश्त्यापासून दुपारच्या जेवणाची आणि रात्रीच्या भोजनाची, रात्री म्हणायचं नाही तर सायंकाळच्या भोजनाची सोय केलेली आहे. ही सोय गांधीनाथा रंगजी याचप्रमाणे हिराचंद नेमचंद जैन धर्मशाळा श्राविक आश्रम बुधवारपेठ या ठिकाणी करणे करण्यात आलेली आहे. पंचकल्याणक म्हणजे या ठिकाणी ह्या तीर्थंकराच्या माते तीर्थंकराचा जन्म हा मातेपोटी होतो. त्या पाच दिवसामध्ये त ज तप जन्म, तप, गर्भ वगैरे हे जे पाच आहेत आणि नंतर स्वर्ग हे मोक्ष, ह्या पाच दिवसामध्ये निरनिराळ्या गा ह्याच्यातून राजवाडे, रजवाडे, त्याच्यानंतर सौधर्म इंद्र वगैरे असं असतात. तर आजच्या या ह्याच्यामध्ये सौधर्म इंद्र म्हणून आमचे नूतनजी गांधी साखरवाले हे हे सौधर्म झाले. त्याप्रमाणे माता पिता म्हणून धनश्री मेहता त्यांचे यजमान वीरधवल मेहता आहेत. महायज्ञ नायक म्हणून राजकुमारजी जोशी आहेत. कुबेर इंद्र म्हणून रा संतोषजी शहा आहेत भूमकर. त्याचप्रमाणे अनिल गांधी हे यज्ञ नायक आहेत. त्याचप्रमाणे मंडप उद्घाटक म्हणून ध्वज ध्वजारोहण म्हणून संजय शहा त्यांचे चिरंजीव स्मित आहेत. त्याचप्रमाणे मंडप उद्घाटक म्हणून धन्यकुमार मोतीचंद शाह वाडीकर हे आहेत. आणि या ठिकाणी अनेक पात्र आहेत, त्यांचे मी सगळ्यांची नावं घेणंसुद्धा म्हणजे लांब लचक ती हे होऊन जाईल. तर आणि मी सगळ्यांना सांगतो की सकल जैन समाजात पत्रकार बंधूंना आपण सर्वांनी यावं, त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. हा एक न भूतो न भविष्यती हा अद्वितीय असा हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम आहे. या ठिकाणी हत्ती आहे, घोडे आहेत, बग्गी आहे.
प्रसिद्धी द्यावी.
त्याचप्रमाणे आता अति सोलापुरामध्ये जो आमच्या मंदिराच्या मध्ये ध्व हा आहे, काय म्हणतात त्याला, रथ आहे, तो तीन भारतामध्ये तीन ठिकाणी असलेल्या त्यापैकी हा एक आणि हे जे पंचकल्याणक हे आहे ते आदिनाथ मंदिराचं जे शिखर आहे, मुख्य शिखर, त्या मुख्य शिखराची दुरुस्ती झाली आहे.
दुर्मिळ.
त्या शिखरामध्ये ज्या मूर्ती असतात त्यांचं पुन्हा प्रतिष्ठा, पानप्रतिष्ठा ज्याला आपण म्हणतो त्याच प्रकारची पानप्रतिष्ठा आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम आहे.
सर्वांनी यावं, प्रसिद्धी द्यावी.
सर्वांनी यावं.
रोजची प्रसिद्धी द्यावी.
सदरच्या कार्यक्रमाला रोजची प्रसिद्धी देऊन आम्हाला तुम्ही सहकार्य करावं ही विनंती.
रोजची प्रसिद्धी द्यावी.